निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. हल्ली लोकांना लठ्ठपणाचा सामना करावा लागत आहे. लाईफस्टाईल, व्यायाम, योगा, वॉक आणि बदलती जीवनशैली यामुळे लोक स्वतःला ॲक्टिव्ह ठेवू लागले आहेत. अनेक जण ब्रिस्क वॉक करून स्वतःला ॲक्टिव्ह ठेवतात, तर काही जण जिमला जाऊन घाम गाळतात. सकाळी चालायचं की संध्याकाळी चालायचं याबाबत अनेकांना कन्फ्युजन असते. दिल्लीतील कार्डिओलॉजिस्ट कन्सल्टंट डॉक्टर रवी प्रकाश सकाळी चालायचे की संध्याकाळी याविषयी सांगतात. सकाळी वॉक केल्यानं संपूर्ण दिवसाची सुरुवात चांगली होते. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात व्यायामाने करता तेव्हा पोटात असे काही केमिकल्स निघतात ज्यामुळे तुमचा मूड चांगला राहतो. सकाळी वॉक केल्याने कमकुवत मेटाबॉलिझम चांगला होतो. सकाळच्या उन्हात व्हिटॅमिन डी मिळते. सकाळी वॉक केल्याने संपूर्ण शरीर ऊर्जावान राहते. याशिवाय वजन कंट्रोल होण्यासही मदत होते. तसेच संध्याकाळी वॉक केल्याने देखील शरीराला बरेच फायदे मिळतात. संध्याकाळी चालल्याने दिवसभरातील ताणतणाव कमी होण्यास मदत होते. संध्याकाळी वॉक केल्यानं चांगली झोप तर येतेच. जर तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी चाला किंवा संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी चाला, पण वॉक नियमित करा. सकाळी संध्याकाळी दोन्ही टाइम चालायला वेळ काढू नका. त्याचबरोबर लंच ब्रेक असेल तेव्हा 15 मिनिटं फिरा. ऑफिसमध्ये अर्धा तास आधी उठून थोडा वेळ फिरा. तसेच लिफ्टऐवजी शिड्यांचा वापर करा. त्याचबरोबर योग्य डाएट घेऊन सुद्धा वजन कमी करता येते. पण या सर्व गोष्टी करण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.